हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही चाललेलो आहे पंढरपूरला. आज आमचं थोडं पंढरपूरमध्ये दुसरंही काम आहे आणि स्वामी समर्थांच्याही मंदिरात जायचं आहे स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी. तर आम्ही ह्या रोडवरून चाललेलो आहे. तर इथं इव्हिनिंगला ना खूप छान वाटतं, इथं सगळ्या पूर्ण लाईटिंग लागतात. पंढरपूरमध्ये एंट्री केल्या केल्या ही मॉल लागते बघा. इथं सिनेमा थिएटरही आहे आणि नंतर परत पुढे गेल्या की कॉर्नरला ही आहेत बघा. पंढरपूरमध्ये एंट्री केल्या केल्या ही मूर्ती लागते. तिथं पंढरपूरची आपली संस्कृती दिसते. आम्ही डीमार्टमध्ये थोडं काम होतं, डीमार्टमधलं काम केलं आणि पुढे जायचं होतं स्वामी समर्थांच्या मंदिरात. हे आहे स्वामी समर्थांचे मंदिर. आम्ही आतमध्ये गेलो, दर्शन घेतलं स्वामी समर्थांच्या आणि थोडा वेळ दर्शन घेऊन तिथं बसलो. आणि तुम्ही बघू शकता, ही आहे स्वामी समर्थांची मूर्ती. इथं आलं ना खूप छान वाटतं, प्रसन्नता जाणवते आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी वाटते. इथं आम्ही दर्शन घेतलं स्वामी समर्थांचं आणि खूप छान वाटलं. इथून पुढे मग घरी जायचं होतं. सर्वांनी माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा अँड सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पंढरपूरमधलं काय बघायला आवडेल ते नक्की कमेंटमध्ये सांगा.